नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावी आलो आहे. कशासाठी तर नाचणी काढायला. दरवर्षी तसा मी येत असतो गावी दिवाळीमध्ये किंवा इतर सणाला वगैरे, पण 2 वर्ष नाही यायला जमलं. ह्या वर्षी आलो आहे आपण. 2 वर्षापूर्वी नाचणी कशी लावतात तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे, पण नाचणी काढायचा आपल्याला अनुभव नाही आहे. भात कापणी वगैरे झोडणीचे सर्व आपल्याला झालेलं आहे, कारण भाताचं वगैरे एक्सपिरियन्स आहे आपल्याला, कसं काढतात, कसं लावतात, कसं कापतात ते सर्व माहिती आहे आपल्याला. पण नाचणीचा एक्सपिरियन्स नाही, तर तो आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये अनुभवायला मिळणार आहे. मी सुद्धा पहिल्यांदा नाचणी काढणार आहे आपल्या चोंड्याला. ह्यावर्षी गेले 2 वर्ष नाचणी करतो आहे आपण. तर गेल्या वर्षी पण आपल्याला यायला नाही जमलं होतं नाचणी काढायला किंवा लावायला. नाचणी ही ठोंब्यावर लावली जाते, ठोंबे पद्धत असते आमच्या इकडे. आता ही नाचणी आहे ना अशा डोंगराळ भागात केली जायची पहिली, पण आता चोंडेच वसाड पडत पडत चाललेत. हे बघा, इकडच्या बाजूचा चोंडा पण वसाड आहे. तर आपल्या चोंड्यामध्ये नाचणी केली जाते आणि ह्या नाचणीला आहे ना पाणी कमी लागतं. तर आपला हा चोंडा जो आहे तो त्याला पाणी जास्त नसतं, पावसाचंच पाणी असतं, त्यामुळे बऱ्यापैकी चांगली नाचणी झाली आहे. तर आजच्या आपल्या ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करतो आहे. तुम्हाला मित्रांनो तारीख आणि लोकेशन आपल्याला व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये कुठेतरी पाहायला मिळेल, कारण आपले जे व्हिडिओ आहेत ते नेहमी उशिरा जात असतात, कारण आपण गावी असतो आणि त्याच्यानंतर मुंबईला जाऊन व्हिडिओ टाकतो. तर हा आजचा व्हिडिओ आहे. आज आहे 21 तारीख, तर 8-10 दिवसानंतर व्हिडिओ येणार आहे आपला. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपण आहोत आता आपल्या चोंड्याच्या इथे. ही टोपी घालायची, इला घ्यायचा, कारण ऊन लागेल, इकडनं ऊन येते. सह्याद्रीतनं वरती सूर्य आलाय, इकडे वरती दिसते. सकाळचे 8 वाजलेत आणि पप्पा आलेत 7 वाजताच. 7 वाजता आले ना,
हम्म.
7 वाजता आलेत. आणि ही कुटवई वगैरे घातलेली होती. ही घालायला मी नव्हतो, ही घालायला मी होतो वरची. बावली वगैरे नंतरच लावली वाटतं.
हम्म.
बघा सीन बघा कसं दिसते, नाचणी आणि वरती सूर्य, डोंगर. चला बघूया. ह्याच्याने हात कापतो काय?
नाही.
नाही ना, मम्मी म्हणत होती कापतो, खाज उठेल. ह्या गोणीमध्ये ठेवायचं आहे ना, ह्या गोणीमध्ये ठेवायचं आहे.
हम्म.
ह्याला काय म्हणतात, नाचणी येच ना.
हम्म.
हे बघा वरची वरची पप्पांनी काढली आहे, तर तसे आपल्याला कणसं काढायचे आहेत. लाल झालेली काढायचे आहेत ना,
हम्म.
इकडे लाल झालेत, ही काळी पण झाली आहेत,
काढायची सगळं.
काळी झाली आहेत. कणसं बघा, कणसं हे बघा,
छोटे आहेत ना ती घ्यायची.
हां
हुरड्यावर आहेत ना ही, ती घ्यायची.
हां, फक्त ही पांढरीवाली नाही घ्यायची ना.
हे बघ असली घ्यायची.
हां,
हां, ही जरा हिरवट आहेत ना ती नाही घ्यायची.
आणि ही बघा, ही बघा ही.
हां, ही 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 ती ठेवायची.
हां,
हे कापून होईपर्यंत आपल्याला हे तयार भेटते.
भरपूर कापायचे. चला आपण पण सुरुवात करूया. पाय दिला तरी मोडत नाही ना.
नाही म्हणणार.
हे बरं आहे, उभ्याने कापायचं नाही तर भाताचं कापायचं कसं असतं, कापा परत वाका, परत कापा, परत सुकवायला टाका. हे बरं आहे.
हे खालची आहेत ना बारके बारक बारीक बारीक, हां ते पण घ्यायचे.
खाली खाली पण आहेत काय बारीक बारीक.
काटा म्हणतात त्याला, बारीक.
हे बघा तन्मय एवढी उंच झाली नाचणी. दाखव तुझ्या हाईट एवढं नाचणी झाली आहे बघ, केवढं खत डाललं, खत टाकलेलं आहे.
खतच लय टाकलेलं आहे.
थोडं दोन वर्षांनी वाढलास की मग तेवढं नाही वाढणार. हे सर्व नाचणी तुझ्या एवढी आहे, तुला काढायला बरी पडेल.
हं.
बघा आता बघ एवढी काढली ह्याच्यामध्ये, ह्याच्यानंतर त्याच्यामध्ये खाली करायची. 1 तासात एवढी काढली. हां, अर्धा तासात, 8:30 झाली, 8 वाजता आलो मी. आता ऊन लागायला चालू झाले थोडं थोडं. तन्मय काढ का भात कापायला जातेस?
भात कापायला तर
भात कापायला जाते. नाचणी लावली हो का तुम्ही? नाही, फक्त भात.
नाही.
मग एकच तोंड आहे कापायचा
हं. हां, उद्यापर्यंत होईल दोन्ही चोंडे.
होय?
हं.
आणि झोडताव की
झोडायला एक तर.
म्हणजे पहिलं कापून घेतो नंतर झोडतो.
पप्पा येणार तेव्हा झोडायला.
अच्छा, ऊन गेले म्हणून बघ कसं दिसतंय ढग, भारी दिसतं ना? चांगलं दिसते. चला आम्ही आता मस्तपैकी नाश्ता करणार. काय आणले? शेतावरची भाकरी, 2 प्रकारच्या भाकरी आहेत त्या पण.
काळी आणि गोरी. हे बघा, ही नाचणीची भाकरी आहे, आता आपण काढतोय ती.
काली ना गोरी.
आणि भाजी काय आहे?
फ्लावर.
फ्लावर. आज मंगळवार आहे ना, त्याच्यामुळे. चला या जेवायला, नाश्ता करायला. दुपारी जेवायला घरी जायचं ना,
जेवायला घरी जायचं,
कारण ऊन असणार, ऊन लय लागतं त्याच्यामुळं.
ऊन लागतं लय. चला घरी भाऊ.
लागलं ऊन, लागलं ऊन लागतंय.
काय ढग आलेत ना, काय चांगलं आले, सावली आली.
ढग आलेत मग काय, चला घरी आता.
आताशे 9:30 वाजलेत,
ये
10 वाजायला आले.
11 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत जाऊया.
जाऊया काय घरी? एक पाता काढूया आणि जाऊया ना,
आता बांधायला मिळवायला पाहिजे,
नंतर जाऊ.
ठीक आहे.
ऊन गेलं म्हणून थोडंसं बरं वाटतंय.
पाहिजे का नाही? हात धुवायची पद्धत असते.
इथं एक फणस होता, तेवढी सावली भेटायची, पण त्या चोंडा पण लावलेला असायचा ना.
तेव्हा लावायची, लावली.
गेल्या वर्षीच नाही लावत ना, गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षी आग आली ना त्याची.
नाही तर मस्त सावली असायची इथं फणसाची.
हवा कशी निसती लागायची गार,
फणसाखाली ना.
मस्त लागायची.
ह्याच्यात डायरेक्ट काढणार आता.
ते खाली वजन होतं ना, पुढे
पुढे घेऊ, काढलेली आहे म्हणून ठीक आहे.
असं करायचं असं.
सोनं बघा, सोनं. हे बघा, एवढी काढून झाली सकाळपासून. इकडं पण आहे ह्या गोणीत.
व्हिडिओ काढलाच का नाही आपल्या दिवसाचा?
मम्मी इकडं बघ, मम्मी दिसेल आता व्हिडिओमध्ये. काढलाय काढलाय, मम्मीचा पण काढलाय बरं.
हां,
आता आपल्याला ही एवढी पाता फिरवायची आहे एक तासात. हे इकडचं एवढं काढून झाले, आता ऊन वाढत चाललं, 11 वाजेपर्यंत काढायचं.
मग घरी जायचं
हां, नंतर संध्याकाळी यायचं.
संध्याकाळी 3 वाजता.
हां, मग ती अर्धी होईल, म्हणजे अर्धा चोंडा होईल एक दिवसात. हे बघ, हे असं काढायला लागतं ते एक एक.
एक एक धरायला लागतं ना कणीस, असं एक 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 धरायचं ना कापायचं.
इकडं मम्मीला काहीतरी शेंगा भेटल्यात
मुंगणीच्या
मेवणीच्या.
मुंगणी मुंगणी
मुंगणी अजून लग्न नाही झालं तर मेवणी कुठं येईल बघू.
असली शेंगा खायच्या, अशा बिया काढायच्या खायच्या, शेंगदाण्यासारख्या लागतात.
शेंगा बघा,
उडदासारखे असतात, उडदासारखे.
लावली होतीस काय? काय येते आपोआप?
आहे त्या काय आहेत लावायला कशाला येतात ते मस्त.
पप्पा मस्त कोपऱ्यात धरून बसलेत. हे बघ एवढं असं काढलेलं आहे. इला आहे, इल्याने काढायच्या. बऱ्यापैकी झाले काढून इकडनं. आणि हे सर्व काढायचे. खाऊया एक एक.
मुंगूस असेल ना त्या कोपऱ्यात.
मुंगूस एक गेला तिकडनं, गेलं सरसरत, आता परत येईल तिथं.
तिकडे ये वाजवायला.
12 वाजायला आले,
एवढा कोपरा कापूया.
11:30 झाले.
बरं.
ही इली आमच्याकडे इला म्हणतात, इली इला. आणि त्याच्यानंतर मम्मीकडे आहे ती कोयती.
कोयती कोयती.
पप्पांकडे पण इला आहे. मखमल लावलेली हो.
हो, मला शेतात आता आली
आता ऊन पडायला लागलं, उद्यापर्यंत होईल हे काढून.
शेतात आहे ते मखमलाची झाडं काय.
संध्याकाळी परत यायचं आहे.
आता जाऊया घरी.
सह्याद्री बघा कशी दिसती, ऊन पडलंय. दुपारचे 12 वाजलेत. आमची 12ची एसटी गेल्या वर मंजुत्रीत. हा इकडे बस स्टॉप, इथं बस स्टॉप आहे आणि पुढं एक मंजुत्री गाव आहे. कड्या बघ कशी दिसत आहेत ना,
इकडे इकडे
कडे तुला कसे दिसते?
चकाचक चकाचक मस्त बाई.
बघा एवढं झालं आपलं काढून. आता हे जेवढे दिसतेत ना पांढरं पांढरं तेवढं काढून झालं आहे. तिकडचं काढायचं आहे आता. हे एवढं गोणे न्यायचे टाकतनं वर.
गोणे न्यायचे.
3 गोण्या तिघांना. ती बारकीवाली मला ना,
त्या दोन मी घेतो, तुम्ही दोघांनी ती घ्या.
हां नाही नाही बारका मी आहे म्हणजे ती मी घेणार
म्हणजे एकट्यानेच घ्या ना.
मी घे.
ना.
बांधायला दोर नाही काढलं, दोर नाही काढलं.
आल्यापासून तेच सांगते दोर नाही.
भेंडी तर घेतला असतं पर्याय
तिकडे लांब करायला आला, इथं पण भेटते.
मग.
बांध dervan.
चला निघूया. हे काय भेंडीचे, भेंडीला फुलं आली आहेत, ही भेंडीची आहेत. इकडं वर जायचे, वरती आपली घर आहेत.
आता कधी यायचं? संध्याकाळी 4 वाजता. बघूया ऊन खाली होईल तसं येऊया. उन्हावर आहे.
3ला आलं तरी चालेल, 4ला.
हा ऊन ऊन कशावर, ऊन किती आहे त्याच्यावर.
3ला बघूया आता ऊन कसं होईल. कोवला असलं तर 3ला यार होईल.
कोवला असेल तर लवकर येणार, जास्त असेल तर थोडं थांबून येणार. मला वाटलं ती मला देत आहे की काय. हे बोचकं घ्यायचं आहे.
ती दे, ती पण दे मला बोलवतो.
<laughs> जावा जावा पुढे, तुम्ही टाईम लागेल तुम्हाला यायला परत.
दोन्ही बांध याच्यात.
कशाला येत आहे? चावी त्या ह्याच्यात आहे, भाकरीच्या डब्यात.
कशात ते झेपल काय नाही तर दे.
झेपल घे, चल धर बोल.
दे मला
इकडे धर असं असं या हातान धरशील ना.
असं.
थांब इकडे धरशील ना, थांब तसाच राहू बा.
ठीक आहे.
इथे पकड इथे.
हां हलका आहे तसं, ते पण घेऊ काय?
आलं ते कशाला? मी काय रिता येणार आहे?
घेशील ना? चला एवढं बोचकं नेऊया, परत संध्याकाळी परत एवढं बोचकं न्यायचं.
तू कसे घालायला होय
हां आता जाऊन सुकाशी घालायचं.
मग उन्हात कागदावर.
पप्पा गेली छोटीशी बॅग घेऊन पुढं. नाचणी आणले आणले कशी सुकवायला लागते उन्हामध्ये, मग नंतर त्याचे दाणे काढायचे सुकल्यावर, मग सगळी लाल होईल ना. ही पांढरी पांढरी दिसते ती सर्व लाल होणार. आता आपण घराच्या बाजूला चोंड्यात सुकशी घालतोय. हे आपलं घर इकडं आणि खालच्या चोंड्यामध्ये इकडं आपण सुकशी घालणार. नंतर संध्याकाळी जाताना बघूया काढायचे की नाही, नाहीतर संध्याकाळचा पाऊस येतो. भरपूर आहे. आणि अजून त्याच्या त्या बॅगेत आहे. ह्या किती दिवस सुकवायला लागेल?
2-3 दिवस चांगली पुसायला सुकायला लागते.
2-3 दिवस चांगली सुकवायची.
ते आता काय आपण रात्रीचे काढून ठेवणार आणि पाऊस आला की परत हे काढून ठेवणार.
हां उन्हावर आहे.
बाप्पा इथं सू कसे घालतायत तोपर्यंत इकडे दाखवतो तुम्हाला काय काय. चिकू बघा आपल्या घरी, इकडे चिकू बघा किती लागलेत मोठे मोठे. हे चिकूसाठी कुटवाई केलेली होती, ही ह्याला पूर्ण कंपाऊंड केलं होतं, नाही तर चिकू राहत नाहीत, कोणतरी घेऊन जातं. नाही तर चिकूचं झाड पण आम्हाला खायलाच नाही भेटायचे. आणि इकडे सपारावर गवत उगवले, 2 वर्षाचा सपार आहे त्याच्यामुळं. इकडनं पण असं जाऊ शकतो आपण. मखमली बघा किती लागलेत, मखमलीच मखमली. जेव्हा पाहिजे होते तेव्हा नव्हत्या. तेव्हा लाल आणि पांढरीवाली, लाल ही भगवीवाली मस्त दिसते, भगवाला झाड. पांढरी एवढी खास नाही, पिवळी आहे, पिवळाच प्रकार आहे पण लाईट डार्क आहे. देवा तुला शोधू कुठं. आणि हा आमचा इकडे हे आहे आंबा आहे कलमी, पण तो काही मोठा होतच नाही. कलमी आंब्याचं फळ कधी भेटायचं आम्हाला काय माहिती. आणि हा का रानटी आहे गावठी, हा मोठाच होत चाललाय. इकडं चाललंय करंदे उचलायचं काम. देवा किती गावले दाखव.
हा हा बघ, हे कर.
एवढा मोठा, बापरे. हे अजून लागले भाजायला पाहिजे.
हे इथं बघ खाली एक इथं पडलाय खाली.
गणपतीत आम्ही भाजलेले होते एवढे. जमा कर, जमा कर फटाफट, तिथे ठेव जमा करून. हे बघ इथं पण आहेत, हे बघ इथं पण ठेवलेले आहेत, हे बघ. हां ठेव, तूच ठेवलेस का काय? हां ठेव, नंतर भाजूया आपण संध्याकाळी. भाजून काय लागतात.
हा
आम्ही आहो आता आपल्या घराच्या पाठीमागं आणि पप्पा पाडतात कारंदे.
हा बघ,
मोठे मोठे झाले
कशावर?
कारंदे. इथं हसलीवर काय आहे बाप्पा, हे कसलं झाड आहे?
झाला असेल जेवायला.
हे असलीच हे.
मसाल्याचं, मसाल्याच्या पानाचं, मावलुंगीचं ना म्हणतात, मावलुंगीच्या पानाचं.
बाबा, तुम्हाला कुठे आहे?
देवा बघतोय आंबा कुठं लागलाय.
हा बघ ना.
तेव्हा पडला आंबा, पकड. हां ठेव.
तो पडला परत. भरपूर लागले,
लागले ते होत गेलं त्या काढून गेले.
काढून गेलेले. मग आणले नाही ते मुंबईला?
ते बघ घरी किती आहेत.
हां,
विसरलो आणायला.
भाजायला पाहिजेत, चुलीमध्ये भाजून मस्त लागतात. उन्हात ना आता दुपारची ही कामं. बरेच करंदे आहेत आणि घरी पण आहेत पप्पा बोलते. आणि हे करंदे भाजून मस्त लागतात, आपण संध्याकाळी भाजू.